शेतकरी मित्रांनो, तुमचे पण सोलर कमी पाणी मारित आहे का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तुमच्या सोलरमध्ये थोडा जरी फरक पडला तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. शेतकरी मित्रांनो, आपला इथे 3 HPचा पंप नवीन इन्स्टॉलेशन केलेला होता. 3 महिने झाले. 3 महिन्यानंतरून हा पंप खतरनाक पाणी मारित होता. इन्स्टॉलेशन झाल्याच्या नंतर 3 महिने, 3 महिने झाल्याच्या नंतर हा पंप कमी पाणी मारित आहे मित्रांनो. याचे कारण मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्ही याची फिटिंग बघून घ्या. 3 HPचा आपला सेरा कंपनीचा पंप आहे आणि नवीनच इन्स्टॉलेशन झालेला होता. इन्स्टॉलेशन झाल्याच्या नंतर पाणी पण अतिशय खतरनाकमध्ये मारित होता. क्वालिटी एकदम मोबाईलवर चालू बंद होत होता. आता पाहायला गेलं तर आपला पंप मोबाईलवर चालू बंद होत नाही मित्रांनो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केले होते की जो टायमर आहे ते ऑटो लावल्याच्या नंतर आपली जी मोटर आहे ती ऑटोमॅटिक चालू होती. तर शेतकरी मित्रांनो, आपली पण जी मोटर आहे ती ऑटोमॅटिक चालू होत होती मित्रांनो, कारण की त्या ॲप्लिकेशनमध्ये थोडासा ग्लिच आलेला आहे आणि मोबाईलवर चालू बंद केली त्याची मोटर आहे ती ऑटोमॅटिकली चालू होत आहे. अशा बऱ्याचशा कमेंट आपल्याला आलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपल्याला एक भावाने कमेंट केली होती की आपलं जे सौरकृषी पंप आहे ते आता इन्स्टॉलेशन झाल्याच्या नंतर 1 ते 2 महिने नीट चालते, नंतरून आपल्या पाण्याचा प्रेशर कमी होतो. तर शेतकरी मित्रांनो, त्याचे कारण मी तुम्हाला सांगतो. काल मी याच गावाला पाणी भरलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिथे पाणी इथे भरलेलं होतं. आणि शेतकरी मित्रांनो, मी असं पाहिलं की आपला जे पंप होता याचे जे 3 HPचा आहे सेरे, याचं पण पाणी नाही का पहिले अतिशय खतरनाकमध्ये मारत होता. आपला दांड फुल भरून चालत होता आणि आपल्या पट्ट्या व्यवस्थित भरत होत्या मित्रांनो, शेतकरी मित्रांनो आपल्या गावाच्या. परंतु विषय असा झालेला होता की आपण नाही का याला 15 ते 20 दिवसानंतर याला आपण डबल चालू केलं. चालू केल्याच्या नंतर मित्रांनो हा पंप थोडासा कमी पाणी मारत होता. याचे कारण म्हणजे अशी झालेली होती, आपण नाही का मोटर बंद केली. मोटर बंद केल्याच्या नंतर इकडं आलो आणि आपल्या विहिरीतून पाणी ओढलं आणि याच्या ज्या पाट्या होत्या त्या पाट्यावर अतिशय इथे घाण बसलेली होती. त्याच्यामुळे मित्रांनो 100% मधून मी तुम्हाला सांगतो, आपण या पाट्या आहे याच्यावर आपल्याला काय करायचे आहे, आपल्याला लांबून याच्यावर पाणी मारून घ्यायचे आहे मित्रांनो. आणि मारल्याच्या नंतर आपल्याला एक फडकं घ्यायचं आहे आणि लांब अशी काठी घ्यायची, जेणेकरून आपल्याला तिथपर्यंत हात गेला पाहिजे. आपल्याला हे काम कधी करायचे आहे शेतकरी मित्रांनो ते पण तुम्हाला सांगतो. आता वाजलेले 6 वाजता, ऊन पण नाही मित्रांनो. आणि आपल्याला एक सोलर पंपाची पिन काढून घ्यायची आहे. तुम्ही कोणती पण एक पिन काढू शकतात. आणि ती पिन काढल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो आपल्या पंपामध्ये जे करंट आहे ते चालले जाते. ते गेल्याच्या नंतर आपल्याला आपलं जे सौर कृषी पंप आहे त्याच्यापासून आपल्याला असे 2 ते 3 फूट लांब उभं राहायचे आहे. आणि जे बकेट आहे, काय पाणी मारस तुम्हाला जे साधन आहे, नळी आहे, नळीनं अतिशय प्रेशरमध्ये आपलं जे पंपाचे जे पाट्या आहे त्या आपल्या क्लिअर कट इथे होणार आहे, जेणेकरून आपल्याला हा ज्या पाट्या आहे त्या क्लीन ठेवायच्या आहे. मित्रांनो, मी आलो, आल्याच्या नंतर तुम्हाला खोटं नाही बोलत, त्याच्यावर नाही का मी पाणी मारलं आणि आपल्या ज्या पाट्या आहे त्याला व्यवस्थित पुसून क्लीन करून घेतलं. आणि तुम्हाला पाण्याचा प्रेशर सांगतो मित्रांनो, जसा आपला पंप नवीन इन्स्टॉलेशन झालेला होता त्याचे पाणी 100% वाढते म्हणजे वाढते मित्रांनो. या आपल्याला काल आपण अनुभव घेतलेला आहे.
पट्टी आपली व्यवस्थित फुल भरून चालते, दांडामध्ये पाणी व्यवस्थित चालते मित्रांनो. काल आपण बघितलेलं आहे, दादाने कमेंट केली होती. आणि मित्रांनो, अतिशय जर कमी पाणी मारत असेल तर आपले जे वायर आहे मोटरीचे उलटे पालटे ते बघून घ्या आहे की नाही, तर ते कसे बघायचे आहे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. तर चला आता तुम्हाला सांगतो वायर उलटे पालटे आहे ती कशी चेक करायची आहे, आपला पंप कसे करंट याचे ते बंद करायचे आहे ते पण तुम्हाला सांगतो मित्रांनो. चला तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकता आपण इथे एक पिन काढून घेतलेली आहे. आता ही पिन आपण कशासाठी काढलेली आहे, आता आपल्या सौर कृषी पंपामधून पुरे करंट इथे चालल्या गेलेलं आहे. आपल्याला ही पिन आपण काढून घेतलेली आहे. आपण इथे तुम्ही कोणती पण एक पिन काढू शकतात आणि एक पिन काढल्याच नंतर आपल्या सोलर पंपामध्ये करंट राहत नाही मित्रांनो. तुम्ही इकडे बघू शकतात, हे आपले जेंड आहे मित्रांनो, हे आपले तीन वायर आहे. तर आपल्याला काय करायचे, आपली मोटर उलटी आहे का ते आपल्याला चेक करायसाठी पहिले पिन काढून घ्या. पिन काढल्याच नंतर आपले वायर जे आहे ते चेक करून घ्या. आपले वायर जर उलटे पालटे करून बघा आणि थोडासा जरी फरक पडला तर आपले जे जसे वायर आहे तसे आपण इथे चिकटे मारून एकदम पॅक करून घ्या. आणि पॅक केल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो, आपली ही जी पिन आहे ती आपल्याला इथे कनेक्ट करून द्यायची आहे. तुम्ही बघू शकतात आपली ही पिन अशी इथे आपल्याला लावून घ्यायची आहे. बघू शकतात आता याच्यामध्ये करंट आलेला आहे. तुम्ही कोणती पण एक पिन काढली आपल्या कंट्रोलरमधून करंट चालले जाते. आणि तुम्ही बघू शकता इथे आता कंट्रोलरमध्ये करंट आलेले आहे, तुम्ही बघू शकता तिथे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपले मोटर जी उलटी पालटी ते पण तुम्ही चेक करू शकतात. तर चला शेतकरी मित्रांनो, जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण सोलर विषयी शेतकरी योजनेविषयी व्हिडिओ बनवत राहणार आहे. धन्यवाद.